नमस्कार, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा भीमाशंकर जनरल मेडिसिनमध्ये. माझं नाव प्रणय गंगाधर मोहिते. तर अ, एक सर आलेले आहेत ठाण्यामध्ये, तर त्यांनी आपल्याकडून एक हार्टचं एक औषध घेतलं होतं आणि ह्याच्या आधी कुठलं औषध घेतलं होतं त्यांचा एक ते रिझल्ट सांगतील. सर, तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव चंद्रकांत यशवंत मिंडे.
ओके, तुम्हाला त्रास काय होता आधीपासून?
अ, मला त्रास होता, दम लागत होता, मला छातीमध्ये थोडंसं पेनिंग व्हायचं, हा हार्टच्या इथे म्हणजे हृ- हृदयात, तर ते पेनिंग, माइल्ड पेनिंग व्हायचं.
डॉक्टरांनी सांगितलेला म्हणजे हार्ट हार्टमध्ये हार्टमध्ये हृदयात. ओके.
तर मी त्यासाठी मी एन्जिओग्राफी डॉक्टरकडे गेलो, तर एन्जिओग्राफी केली.
हां.
एन्जिओग्राफीमध्ये फक्त त्यांनी बघितलं तर ते ब्लड थिकर आहे म्हणून सांगितलं त्यांनी, जास्त काय प्रॉब्लेम क्रिएटेड नाही, तर तुम्हाला रक्त पातळ करण्यासाठी गोळी देतो, ती घ्या, घेत जा, त्यांनी तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
अच्छा, म्हणजे रक्त पातळ करण्यासाठी. हां.
तर ती मी इकोस्प्रिन जी दिली होती मला रक्त पातळ व्हायची गोळी, ती अ, चालू ठेवली.
हम्म, हम्म,
त्यानंतर मी जेव्हा अ, या म, भीमाशंकर आयुर्वेदिकचं ऐकलं, त्याच्यानंतर मी त्यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याकडून अर्जुन सादड हे औषध जे हार्टवरचं आहे ते मी घेतलं.
हम्म,
ते मी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जसं सांगितलं त्यांनी त्याप्रमाणे चालू केलं मी, आणि त्याचे रिझल्ट मला चांगले आलेले आहेत आणि मला अ, चांगला फरक पडलेला आहे.
हम्म. तरी किती दिवसात रिझल्ट भेटला तुम्ही औषध सुरू केल्यानंतर? म्हणजे असं
अ, मला महिन्याभरात रिझल्ट भेटला.
महिन्याभर. म्हणजे आधी काय त्रास होता हार्टमध्ये? काय म्हणजे अं, दम लागत होता की आणि चालताना दम लागणं वगैरे
दम लागत होता परत आणि थोडंसं म्हणजे मधीच थोडंसं पेनिंग कधी कधी जाणवायचं, माइल्ड ते पण आता
छातीत दुखायचं? अच्छा अच्छा. म्हणजे ते हार्ट अटॅक येण्याचे चान्सेस म्हणजे होते असं वाटतंय का तुम्हाला?
हार्ट अटॅक म्हणजे ते जर टाइमली जर आपण त्याला ट्रीट नसतं केलं तर मग
अच्छा, म्हणजे हा रक्त पातळाची गोळी जर घेतली नसती तर मग हार्टचा प्रॉब्लेम झाला असता.
नसती तर मग ते प्रॉब्लेम झाला असता मग तो.
मग शेवटी ते हार्टशी कनेक्टेड आहे.
हां, तर बाकी आता मला रिझल्ट चांगले आले.
ओके, वाटतंय ना?
हं.
चालेल. आता किती महिने झाले तुमचे एकूण?
मी साधारण अ, तीन महिने झाले.
ओके ओके, अजून सहा महिने कंटिन्यू करा. तर अ, सरांनी सांगितलंय, तर त्यांनी अ, त्यांना जो त्रास होता, तर तुमचं वय किती बोललात?
माझं वय आता एकोणसाठ.
हां, सरांचं वय एकोणसाठ. त्यांना रक्त पातळ होण्यासाठी अ, डॉक्टरांनी गोळी सांगितली होती. जर त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं असता तर हार्ट अटॅकचे चान्सेस पण असू शकतात, कारण की हृदय हे आपलं अ, म्हणजे सगळंच काही आहे. त्याच्यामध्ये रक्त जर गोठलं तर थोडा भविष्यात प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि त्यांना अ, त्या त्याच्यामुळे रक्त पातळ नसल्यामुळे, रक्त थिक असल्यामुळे त्यांना हृदयाचा पेनिंग व्हायचा आणि चालताना वगैरे दम लागायचा. आता आपल्या औषधाने महिनाभरात या गोष्टी सॉल्व्ह झाल्या आणि सहा महिने जर कंटिन्यू केलं तर त्यांना भविष्यात आता हे त्यांचं जे हृदय आहे ते मजबूत पण होईल आणि भविष्यात कुठल्या अटॅकचे चान्सेस पण नसणार, अटॅकसुद्धा येऊ शकत नाही असं औषध. आणि हे औषध जे आहे ते गरजेचंच नाही की फक्त हार्टच्या पेशंटनी वापरावं, यूज करावं. ज्याला कोणाला त्रास नाही आहे त्यांनीसुद्धा वापरू शकतो. तुम्ही आम्ही जरी असेल, यंग जरी असेल तरीसुद्धा आपण वापरू शकता. तर हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हीसुद्धा आपलं हृदयाचं, हार्ट अटॅकचं किंवा रक्त पातळ होण्याचं औषध घ्या मागून, आणि ते औषध कोलेस्ट्रॉलसुद्धा कंट्रोलमध्ये करण्याचं काम करतं. महिन्याभरात फरक बघा. दर महिन्याला कंटिन्यू ठेवला तरी काही प्रॉब्लेम नाही. हा जर व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.